कॅमेरा घेऊन असा, हा हम इधर से जा रहे हैं, हा ऐसा ऐसा.
सांगा सर्व रेवलीच्या करायला.
इकडे आमच्या घर पाठी, आम्ही काय
हे 10 मिनिटं देणार रेवलीचं करायला.
हा 10 नाही 5 मिनिटं,
10 मिनिटं नाही, किती? 5-10 मिनिटं, 5 मिनिटं, 5 मिनिटामध्ये येईल.
5 मिनिट जास्त नाही.
5 मिनिट हम पोहोच जाएंगे उधर.
कोंकण बघा लवकर पुढे पाठीमागे. हाय हाय करा, हाय करा, हाय करा, हाय करा, हाय.
हाय इकडे कर, आम्ही पाठी कर, पाठी हा आम्ही हाय पण कर.
हमारे साथ फुल पब्लिक है.
बाजूचे नजरा बिजरा दाखव.
शीतल आणि दीक्षा, तुम्ही आपण उद्या येऊ परत वाटल्यास.
मिसिंग काय करता?
फालतू काय बोलू नका, त्यांना व्हिडिओ दाखवायचे आपल्याला. हा बघा खालचा नजारा.
खालचा खालचा दाखव, दाखव, वॉल्यूम कमी करून दाखव ना.
गपी गप, माझं त्यांना व्हिडिओ दाखवायचे आपल्याला.
ते नको बोलाय.
साहिलला MC आलेली आहे पाठीमागून, तो बघा लाल झालेला आहे. <laughs> अरे भडव्या, मोबाईल वॉटर नाही.
जरा शिवी दिलीस ना मा मा मा.
काय घाबरतं? वॉल्यूम कमी करून दाखवायचं ना, असं दाखवायचं.
वॉल्यूम कम कर पापा जाग जाएगा.
बापूस उड जाएगा, बापूस उड जाएगा. असा खाली चिखल असल्यामुळे आम्ही क्रॉस करू रस्त्याच्या साईडने जातो. हा वरचा
हा वरती आहे तिथं पाटाचा आंबा आहे, तो जरा लांबच राहिला. आणि अशा प्रकारे आपण आता एका मिनिटात पोहोचणार आहोत.
तिकडे इकडे पाण्याचा हळूहळू आवाज येत आहे, खलखलत आहे पाणी,
हा धो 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 धो
आणि आता आपण भुईपुरी वॉटरफॉल पोहोचणार आहेत.
धो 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 आवाज येत आहे. अशा प्रकारे सरप्राईज.
आणि आता आपण पोहोचतोय. आता थोड्या वेळात आपल्याला तो दिसणार आहे.
लवकर थोडा वेळात.
खालची पब्लिक बघा, पाठची पब्लिक हाय करा, हाय हाय हाय.
आहे सर्व पब्लिक एक्साइटिंग आहे.
ए जोरात पाणी धावत होतं, धावा धावा, ए, धावा धावा.
चला, चला, चला.
ए अंड्रमान धबधबा चालला,
आणि भेटते मारली
आवाज जोरात आहे. अशा प्रकारे एक्साइटमेंट वाढत आहे पोरांची,
जोरात कोणतरी
पाण्याचा आवाज जाम जोरात येत आहे.
जोरात येत आहे.
कोणतरी हागला मारत
इकडे कोणतरी हगलं असल्यामुळे
वास घाण येत असलाय.
घाण वास घाण येते. आणि अशा प्रकारे वॉटर पोरंही झागायला आल्यानंतर
फालतू असं बोलू नका शब्द एकदा.
चुत्या गेली.